हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर सर्वांना शुभ सकाळ आणि आजचा दिवस खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, पतंग कुठे गेली आहेत वरती काय आकाशात दिसतच नाही आहेत, कारण की ती खूप उंचावर गेली आहेत, इतक्या लांबचं काही दिसत नाही आहेत. आणि इथे माझा मुलगा, मी, आम्ही सर्व पतंग उडवत आहोत आणि इतकी उंचावर गेली आहेत ना, तिला आता खाली आणणं पण मुश्किल आहेत, कारण की खूप सारा दोरा जो आहेत ना तो हे बघा, खूप सारा दोरा गोळा करावा लागेल. तर आता आम्ही तिला खाली घेत आहोत. हे बघा, तुम्हाला दिसली पतंग?
ये का तुमची पतंग?
हम्म, हे बघ, ही पतंग आहे बघ, किती उंच गेली आहेत ना.
हम्म.
चांगलं येतं का पण काव्या? आयुष घे खाली काढून आता, अटकल परत तुटेल. तू नंतर उड, नंतर उडव. हा घे पटकन, झाले गोळा थोडं राहिली. हा अरे इथं अटकेले ना, मग त्यापेक्षा काढून घेतलेलं बरं ना.
आणि आता इथे ना पतंग खूप उंच गेली आहे आणि ती फायनली एका झाडामध्ये दोरा अटकला. तर आम्ही खूप प्रयत्न करत आहोत दोरा काढण्याचा, पण मग दोरा काही निघत नाहीयेत, कारण की तो एका झाडामध्ये अटकून बसलाय. आणि पतंगीचं एक सांगू का, पतंग उडवायला ना खूप छान वाटते, ती आकाशात सोडायला पण छान वाटते. पण जेव्हा आपण ती इतका सगळा दोरा आकाशात गेलेली पतंग जेव्हा गोळा करायला लागतो ना, म्हणजे खाली घ्यायला लागतो, कारण की आम्हाला असं वाटलं होतं की आता पतंग कटणार आहेत किंवा दोरा अटकला आहे, तर मग आम्ही खाली ओढून घेत होतो. आणि पण मग उडवायला खूप चांगलं वाटतं, पण मग ती गोळा करायला तो दोरा म्हणजे गुंडाळायला ना खूपच कंटाळा येतो. तर हे बघा, दोरा गुंडाळत आहोत, पण आता फायनली अटकली आहेत, म्हणून आता काहीतरी करता येईल की नाही बघत आहोत.
तू तिकडच्या फांदीमध्ये अटकेले आयुष, तू कसं अटकळत रे, डोकं आहे का रे आयुष?
असे तू काठून अटकली. इकडे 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 इकडे. दे सोडून दे, सोडून सोडून दे, सोडून दे, सोडून दे तू.
हा
ए, सोड नको, सोड नको. बा इकडे ना मम्मी अशी.
अरे या थांब, मी फांदीकडे करू का? काढ बरं, निघाला का? वर चढू का मी? वर चढू का? का इकडे पुढे थोडं का?
माझा पण.
नाही येत ना, नाही येत ना.
अटकले आयुष, अटकले की नाही मला सांग ना.
बोलते, चल चल.
निघाले का आयुष? निघाले का सांग ना. निघाले का आयुष पतंग? कुठे आहे आयुष? दाखव मला. काय रे, निघाले का नाही? ओढायचा प्रयत्न कर ना, मी हलवीते फांती. अरे पागल, वाढ ना, वाढ ना, मी हलवीते. निघाले का?
इकडे लवकर इकडे.
हा?
इकडे लवकर. उडवता येईल का तुला पतंग?
अरे तुला पागल मी म्हटले, मी ओढ रे फांती, तू ओढ.
लवकर ये ना.
आणि आता इथे बघा सकाळी सकाळी चालली आहेत माझ्या मुलीची पूजेची मांडणी, म्हणजे संक्रांतीची पूजा आम्ही अशा पद्धतीनं मांडतो आणि मग इथे पूजा करतो. तर जे वरचे जे आहेत ना पाच, ते माझे आहेत आणि खाली म्हणजे आता डबल काही आणले नाही आम्ही, इथे लक्षच नाही राहिलं. आणि खालचे जे आहेत ना तर ते आहेत माझ्या सासूबाईंचे, म्हणजे त्या सवासन वारले आहेत म्हणून मग त्यांचे पण इथं म्हणजे त्यांचे एक आज उपवास करून सवासीन जेवू घालावी लागते त्यांच्या नावची. आणि हे बघा आता मस्त इथे पुरणपोळीचा स्वयंपाक करून त्या सवासनीला मी इथे जेवण घालत आहेत, आमच्या शेजारचीच आहेत.
लिंबू दिला का?
नाही का बरं कापची
हा बस, हे मोठ्या देवाच्या नावावर घे.
आपलं कसं काय?
एक काम कर, संध्याकाळी ते कर.
मला नाही येत. मला आण ना
तुला काय देऊ?
पाणी.
कोपरचं पाणी प्यायला नाही काय प्रॉब्लेम आहे तुला?
अरे दाद्या, हे ते खायचं राजू, हे डायरेक्ट प्यायचं.
बाबा तिकडे चांगलं एक तुला झोपेल झोपायला अजून चांगला.
तू देऊ जेवायला?
हम्म?
तर तुम्ही पण या जेवण करायला. मस्त गरमागरम इथे पुरणपोळी, त्याच्यानंतर खीर, त्याच्यानंतर काळी रस्सा, भात आणि भजे, कुरडई, पापड. तर मस्तपैकी जेवण आहे. तुम्ही पण जेवण करायला या. आणि कोणाकोणाच्या इथे संक्रांतीच्या वेळेस अशी पुरणपोळी करतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा मस्तपैकी आता आम्ही सर्व जेवण करून घेत आहोत इथे आणि नंतर जायचं आहे शेतामध्ये, कारण की मुळे पण काढायचे आहेत. बघूयात काढायला आले आहेत की नाही आहेत म्हणून, तर तिकडे पण जायचे आहेत म्हणून आता जेवण करत आहोत आम्ही आणि नंतर जेवण झाल्यावर तिकडे पण जाणार आहोत.
डोक्यातच नाही.
थोडी जळाली ना बटाट्याची भाजी.
पोळी दे मम्मी.
हं?
त्या मांजराला द्यायचं ना काहीतरी खायला.
पोळी घेऊ. माझं घे.
हा घे घे घे.
माझं.
हा, तुला खायचं घे, वेगळं खाय, वेगळं जेवण कर.
हे हे नाही पाहिजे मला. मला हे दूध पाहिजे आणि तसंच ते वाटत त्याचं रस्सा पाहिजे.
तू मागं सर, मागं सर, ये मागं सरक, मागं सरक मागं.
मी नाही माझं ट्री हाऊस मध्ये.
काय रे?
गपचूप जा, जाऊ द्या, बस मागं.
मम्मी मी काही दिली ना मला.
हा, घे खाय.
मम्मी मला दुसरी दिली ना.
हा रस्सा घे, याच्यात टाकून घे, जा टाकून घे.
लई ट्री हाऊस मध्ये
तिला दे ना.
तिला खाली बस ना, नको बंद कर, बस खाली. ते ऐका ना,
गोरखली येते.
बस ग बावडे, बस ना बेटा. एक पोळी देऊ का एवढी? हा
उतरती का?
करडे करडे झाले इकडं.
मग त्याला काय होतं?
तिकडं तिला हात फिरवायला होता, परत मारला नाही का मार.
फिरावला होता मी, पण बी कमी झालं ना हो, बी संपलं होतं. या बाई, हे पातळ डोकं दिसतं बा बरं तुमचं एवढं. मग मी मी फो केलं तर किती दाट उतारले पा तिकडं.
उतरल त्यात उतरल.
इकडचं पण पाणी नाही गेलं का?
तिकडं रे, तिकडं तर गेलं ते तिकडे या या सरीला थोडंसं पुढं.
अहो मकावरून सोडलं होतं ना, ते पाणी नाही गेलं का? हे मस्त उतरून राहिले करडे हा ना. हे बा, नका जाऊ मध्ये, जाऊ द्या. मस्त दाट उतरल ना.
दोन चार दिवसांनी चांगली राहतात.
हम्म, निघू राहिली
एवढी लेकत झाली ती बरोबर राहील.
काय? हा मग. नमस्ते, कसे आहात? तर आज आहेत मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुमच्या सर्वांना म्हणजे माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. पासून माझ्या मागे खूप धावपळ होती, घरात स्वयंपाक करायचा, सवासीन जेवू घालायची, म्हणजे माझ्या ज्या सासूबाई आहेत ना त्या सवासीन गेलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे त्यांची मी ते मकर संक्रांतीचा सण जो आहे तो सवासणीचा असतो, तर मग त्यांची जी सवासीन आहे ती मी जेवू घातली आज. तुम्ही बघितलं असेल तर हा खूपच मोठा सण असतो मकर संक्रांतीचा. आणि इतकं सर्व आवरून आता इथे आलो आहोत शेतामध्ये, तर मुळे चांगले आहेत की नाही बघण्यासाठी. काय म्हणते आले. आणि आता घरी जेवण वगैरे सर्व आवरून इकडे आलो आहोत शेतामध्ये मुळे बघण्यासाठी. हे बघा तिकडच्या साईडला मुळे आहेत आणि इथेही करडई आहे, तर करडई उतरली की नाही ते बघण्यासाठी पण आलो होतो. तर खूप मस्त अशी करडई उतरली आहे पूर्ण शेतामध्ये. अजून छोटी आहे, तुम्हाला इतकं दिसत नसेल, मोठी झाल्यावर मी दाखवल. आणि मुळे आहेत ना, तर मुळे काढायचे आहेत म्हणून मुळे उपटून बघत आहेत काढायला आले आहेत की नाही. तर आता मुळे काढायला आलेत, बघूयात उद्या किंवा परवा काढून घेऊ, कारण की खाली जमीन आहे ना, पाणी भरलेलं होतं, तर मग थोडंसं ओलं आहे खाली, सुकल्यावर मस्त मुळा उपटेल. मग आता मुळे काढू आपण. थोडाफार असेलच, चला
थोडंसं ताणलं का खाली, पण उन्ही लई निघाली. लांबून चांगला मुळा.
काही नाही, दाखवा इकडं दाखवा, अशीच जा घेऊन त्याला दाखवायला. थोडंफार राहणारच
असे अशा मिनिट लागत आहे.
हा ना. जमिनीमुळेच म्हणजे इथून एवढा मुळा पाणी इकडं किती मस्त आहे.
असं नेऊन दाखवलं होतं म्हणून उन्ही
टाकलं मग
महिना दीड महिन्यामध्ये बरोबर तर
माझ्यामध्ये काढू का फोटो?
आनंद दिसत ना.
पानं किती छान दिसतंय पहा बरं, एकच नंबर पानाला छान, पण मुळ्याला खाली थोडं ते होईल, जे जाईल ते जाईल, वावर घेऊ खाली करून परत थोडं पलटी, नाही तर परत करडई होऊन जाईल ना इथे एक भाजीचा हप्ता. हा करडई होईल ना हो.
रोपा बरोबर आहे, पण मग पुढं नीट नको व्हायला.
मग काही नाही, एका साईडला रोप टाकायचं इकडे, याच कोपऱ्यात रोप टाकू आणि इकडे त्याचे टाकून ये, नाही तर मध्यभागी रोप टाकू इकडं, इथं समोर बोर पशीड रोप टाकायचं आणि इकडे द्यायची करडई करून, हो निघाल करडई तोपर्यंत रोपासोबत करडई येईल ना.
एकच नंबर दिसते. अजून वाढून नाही राहिली ना, बारीकच आहे. मकाला मागच्या वेळेस पूर्ण पाणी भरलं होतं का हो? पूर्ण मका भरली होती नाही ना? इकडच्या साईडला बारीक दिसते का मका वा असं? करडायला पाय कसे काटे आले पा, आता बी येईल त्याच्यामध्ये. ए चला पटकन घरी जाऊन आवरायचे अजून. किती मस्त मका दिसते पाय, एकच नंबर झाले. पण धुतल्यावर हम्म हा नका मध्ये चक्कर मारू, जाऊ द्या तोडवी ते काला. हे बघ किती मस्त उतारली पाय. हे बघ किती मस्त करडई झाली आहेत ना. हे बघा आता उतरू राहिली, काही उतरली, काही उतरायची बाकी आहेत. वरले अजून खाली उणी लागेल दिसतंय का? अजून एक उपटा. अहो काका काय म्हणे, उपटायचा आणि धुवून पाहायचा पाण्याने. धुवून पाहिला हो, वाढला हा ना हो. काढाय जागा झालाय का? काही नाही वाटत आवरा.
पाण्यात दोन पाऊस ना त्याला.
कुठं बसा गप्पाला घरी जाऊ, काही पण त्याच्या पाण्यात कुठं धुवून पाहत्या.
चांगला माल असं तरी
मग किती गोडगोड दिसतो बाबा.
हे बोल नाही ना
काही नाही उनी बिनी काही नाही, गोडगोड आहे. असाच राहतो माल. ती उनी म्हणजे डायरेक्ट कुरतडायला राहतो ना मधी.
त्या दिवशी बोल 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 कडा मेरा राहते.
काही नाही काही नाही. मग
हम्म तेच ना,
नाही नाही थोडंफार राहतो त्याला काय,
त्यामुळे ते लवकर काढून गेलं, जास्त पोचलं ना जास्त डाग दिसत आहे, लय दिसत आहे ना धुतल्यावर पाय ना. तीच उनी एवढा उनी सफेद मुळा पाहिजे होता.
थोडंफार अहो प्रत्येक ठिकाणी अशी मामा झाली बीज खराब आहे आवरा, मुळ्याचं काही नाही हा ना.
बियाचा नाही प्रॉब्लेम, काही जागा जमिनी सगळीकडे आहे, पण मग आपण म्हणतो आपल्या
अहो मामा त्यानी वावरात काही प्रॉब्लेम नाही, प्रत्येक ठिकाणी असं मुळा होतो, बी खराब आहे.
बियामध्ये फॉल्ट असं म्हणून अशी दिसतंय. याला पण आहे ना,
मग सगळ्यांना नाही, एवढी मेहनत करून चांगला मुळात निघत नाही असं.
त्याच्यामुळे लोक करते नाही ना.
घेत नाही ना लोक.
हे बघा असं आहे. इथं पहा बरं, हे चांगली आहे का
काढायची नाही चांगली.
वरब्याला हो.
जायचं काढूनच घ्यायला लागेल पण खाली.
काय कवळे इकडे नाव मुळे अजून काले काढायला काय नाही आले. हा उनी नाही वाटत हो. कुठं तुम्हाला उनी दिसतीये बा? ये बा आता मी इकडे पाहू राहिली, पा बरं किती व्यवस्थित मुळा आहे बा.
मोठे टाकायला लागेल, बारीक बारीक टाकू.
हे बघा किती मस्त दिसतोय मुळा, अजिबात त्याला काही होईल नाही,
उठल्यावर कळत ती येतोय बरं ऊन इतकी लागेल याला ऊन
काय नाही. दाखवा, आणा इकडे बाहेर आणा. काय नाही झाला.
उठतो का?
हे नका बास नका उपटू, खायचं एवढं नका उपटू. अहो एवढं काय करायचं, नका उपटू ना. हा बरं ये घ्या मग ते दोन धुतले हा ना आपण.
हा खराबच दिसतोय.
चांगला उपटा मग, इकडे उपटा एखादा. उन्ही मरू दे तिकडे, काय होत नाही त्याला. लोकांनी का माल करायचे नाही वावरांमध्ये. हा पा बरं किती मस्त आहे का उन्ही फणी थोडीफार राहती.
कॉफीच्या बागात नाही राहत,
काय
कॉफीच्या बागात नाही.
कसले झाड आहे पण काय म्हणते यांना?
देवदर
देवधाराचे का? किती मस्त आहे पा ना.
मका मस्त झाली पाहिजे.
ना मागचा
हा दिवस राहिली चाल जरा मकामध्ये जाय थोडीशी मका विकात. हम्म
मकाला खत टाकेल हा ना.
हम्म
हे बघा मका किती मस्त दिसते का बरं. याची शुडकर मका आहे का ही?
हम्म
किती मस्त आहे का बरं. हे झाड का बरं मस्त आहे.
आपण लावायला लागत हो, पण मग लय महाग असेल हा ना.
आणि आता हे बघा, आम्ही आलो आहोत घरी आणि घरी आल्यानंतर माझे मिस्टर झोपलेले आहेत, कारण त्यांनी नाईट केली आहेत. आणि आता मी इथे काढत आहेत बकरीचे दूध, कारण की सकाळी काही लक्ष नाही राहिलेलं काढायचं दूध. आणि त्यांच्यासाठी चारा पण तोडणार आहेत मी इथे झाडाच्या फांद्या. तर हे बघा, आणि दूध काढायचं काय म्हणजे जे एक बकरू आहेत ना तर तर त्याला कोणीच दूध पिऊन देत नाहीत. म्हणजे दोन्ही बकऱ्या ज्या आहेत ना तर दोन्ही बकऱ्या दूध पिऊन देत नाहीत, म्हणून मग त्या बकऱ्याला पण थोडं दूध पाजते आणि नंतर थोडंसं आहेत ना थोडं काढून पण घेते, कारण की तुम्हाला माहीतच आहे ते जे एक बकरू आहेत ना ते त्याला कोणी त्या त्याला आईच नाही आहेत असं म्हटलं तरी चालेल. आई आहे पण आई असून देखील आई त्याला त्याचा मुलगा मा म्हणजे त्याचा मुलगा मानत नाही आहेत, तो बोकड आहेत. मग ते असंच एकटंच असतं, आमच्याकडे येतं आणि आमच्याजवळ आल्यावर आम्ही त्याला मग दूध इथे पाजतो असं पायाला धरून बकरीच्या. आणि हे बघा, मी लगेच पाय धरून दूध काढत आहेत ना, तर दुसरे पण जे पिल्लं आहेत ना ते पण लगेच दूध प्यायला पळत आहेत. आणि ती बकरी खूप त्रास देत आहेत, ती काय एका जागेवर थांबत नाही आहेत. हे बघा.
माझी गाडी मी गाडी आता
गाडी तुला गाडी ठोकलो का नाही.
मम्मी
रिमोट कंट्रोल गाडी बघ ना किती मस्त आहे.
मम्मी आणलं हा मम्मी, तांब्या नाही होता, मी आणलं.
रिमोट कंट्रोल गाडी बघ ना किती मस्त आहे.
दादा ए कितीची दादा ती?
एक लाख रुपये.
पण टू मधून
ट्वेंटी.
आयुषा, आयुष उभा काढा. आयुष
बाय बाय.
तो बॉल घेऊन ये.
आयुष आणते इकडून इकडून काढ नाही.
येऊ का वरती मी पण?
इकडून इकडून काढ नाही. इकडून काढ, या साईड उभं राहा.
मम्मी, माझे कुठे आपल्या कार्यक्रमचे
इकडे ह्या राहणार
ठीक आहे असं ना.
सांग ना.
मराठा बढी.
परत नाही मागू सांग
संडास बाथरूमचं ठेवलं खाली. लवकर जा संडास बाथरूम जवळ.
सांगा ना.
आता परत नाही सांगू शकत मी, एकदा सांगितलं.
शिकव का
हा
दादा खायची मान घ्यायची.
दोन गाड्यांचा आवाज कर तुझी गाडी.
आयुष माझी फुलं दिसत आहे इकडे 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 उभं राहील या साईडला. आयुष प्लीज आयुष तिकडून जा त्या साईडला. मागे नको हात लाव.
तीन लाख
हे बघ इकडे उभा राहा या साईड.
मोकली.
आता उभा किती झाला?
एक मिनिट पन्नास सेकंड. सजना आपसी माया रे.
बरं का एवढं बकऱ्या नको.
करू का बंद? करू का बंद?
नको, राहून दे, राहून दे, राहून दे. एवढी ही मोठी तोडली असती, ती मोठी तोडली असती.
मी नाही आ? मी तोडू का? प्लीज प्लीज, तुझे पाय पडतो, मला तोडू प्लीज, तुझे पाया पडतो मी.
ते आपण आहे ना उद्या सकाळी तोडू, कारण ती मोठी ना रे.
मग तू तिकडे कुठं चालली? फक्त तू त्या फांतीला काय कर. मग मी आणि
तुला सांगितलं आयुष नाही नाटकं करायची.
नाही मम्मी, तू नाही पडणार. अरे हात नको लावू त्या फांतीला, ती फांती माझी. मी व्हिडिओ बंद करून टाकल.
ये रे, निवड तरी का?
नाही, फांतीला काही कर, हात लावू शकते.
माझे बाबली
ते का दाखवतो दांडा?
पुढे सांग सांग बोल.
पहिलं दांडा दे. तुला पण दिल चिंच, पहिलं दांडा दे.
आयो, एवढं वरती गेली,
काय मम्मी?
दर घे.
एवढं वरती गेली का तू?
राहू दे ना, मी मी थोडं ना खाणार आहे, बकरे खाणार आहे, माझ्या हातात काय ते.
आणि आता अशा पद्धतीनं इथं मी बकऱ्यांना पण खायला तोडलं आहेत. तर खरंच सकाळपासून खूपच म्हणजे दमली आहेत. घरात घरातला स्वयंपाक, गायींचं आवरणं, त्याच्यानंतर आता शेतामध्ये पण गेली, हे बकऱ्यांना पण इथे चारा तोडला, फांद्या तोडल्या या झाडाच्या, कारण त्यांना चिंचाची जी पानं आहेत ना ती खूप आवडतात. आणि आता थोडासा आराम करणार आहेत, कारण की मग खूप असं थकल्यावानी होतं दिवसभर काम काम जर म्हटलं तर. आणि आत्ता मुळ्याचं बघूयात दोन तीन दिवसानं, कारण की मुळे आहेत ना थोडेसे एकसारखे नाही काढायला आलेले आहेत, कुठे छोटे आहेत कुठे मोठे झाले आहेत, म्हणून आता बघूया दोन तीन दिवसांनी. आणि हे बघा आता या फांद्या ज्या तोडलेल्या आहेत ना मी खाली, त्या सर्व आता बकऱ्यांपुढं नेऊन टाकणार आहेत मी. चला तर मग आता त्या फांद्या आहेत ना सर्व बकऱ्यांपुढे नेऊन टाकूयात. आणि तुम्हाला त्यापूर्वी माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा आता खाली पडलेले सर्व फांद्या आहेत ना मी बकऱ्यांपुढं आणून टाकणार आहेत. त्या हळूवार आणायला लागतात, नाही त्याला खूप काटे आहेत, काटे खूप हाताला टोचतात. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.